इकडे आमचे जया गावकर आणि दुसरे मोठे गावकर. आता गर्दी चालू झाली आहे, दुपारनंतर फुल गर्दी होईल. आता गाराणे वगैरे चालू आहेत. या इकडे महाप्रसादाचा लाभ घेत आहेत भाविक. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं थेट कोकणातून स्वागत. तर मित्रांनो, होय मी कोकणात आलो आहे, माझ्या गावाला गिर्ये या गावामध्ये. कालच आलो, काल संध्याकाळी आलो. सो आज आहे देवदिवाळी. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना देवदिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, दिवाळीचा हा शेवटचा दिवस आहे, म्हणजे आज देवांची दिवाळी आहे. काल रात्री आपल्या देवीचा जागरोत्सव होता, काल भजन होतं डबल बारी. सो कालचा काय मी व्हिडिओ बनवला नाही, कारण मी काल उशिरा आलेलो मुंबईवरून. सो त्याच्यामुळे कंटाळा आलेला होता, थकलो होतो. सो आज आपण व्हिडिओ बनवणार आहे हा चौंडेश्वरी देवीच्या जत्रोत्सवाचा. तर जसं पण मला तुम्हाला हा व्हिडिओ दाखवता येईल तसा मी तुम्हाला हा जत्रोत्सव दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आज आपला एक यूट्यूबर मित्र पण येणार आहे. तो कोण यूट्यूबर मित्र आहे ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे समजेलच. सो आता ऑलमोस्ट मी तयार झालो आहे. आता वाजलेत पावणे दहा, मंदिरात चाललो आहे आता. सो आता होम वगैरे चालू असेल. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेली दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर आता निघूया थोड्या वेळाने, कारण आता पूजा वगैरे देवीची चालू असेल. सो रात्री पण आपल्याला लेट झाला, त्यामुळे आपल्याला धुपारती वगैरे भेटली नाही आणि नंतर लेटच गेलेलो दहा वाजता, त्यामुळे आणि म्हणून व्हिडिओ पण बनवायचा मूड नव्हता. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण चौंडेश्वरी देवीच्या जत्रोत्सव पाहूया. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, आता आपण तरबंदरच्या इथे पोचलोय. अरे वा वा, सर्वात लांब सोबत आहे राजा इकडे, आणि या इकडे पण एक मंदिर आहे, चव्हाटा मंदिर. त्या तिकडे होळीला कार्यक्रम असतो. आणि हा आपला तरबंदर स्टॉप आहे. एस टीने आला तर इथे उतरून पण मंदिरात जाऊ शकता. तू कधी येईल कुठच्या गाडीने? तन्मय. अरे गावकर अजून आहे हयच, गावकरांना पहिला जायचं असतं पुढे.
आम्ही बाहेर बाहेर यांच्याकडे आहे.
हा आहे के तरबंदर स्टॉप आहे आणि इकडे इकडे घाटीवाडी आणि या इकडे चव्हाटा मंदिर.
त्या घरातला ह्यो थांबाय काय हवा नको आमका ह्यो आणून देणार बायको.
सो इकडे सरळ जायचं आपल्याला.
आज तू
लाल परी चालली, लाल परी. आणि एक इकडे स्थळदेव म्हणून मंदिर आहे, म्हणजे सुतार लोक पूजा करतात त्यांची.
ते सुतार आहे.
बाळा मिस्त्री या मंदिराचे पुजारी आलोक गिरकर. पूजा चालू आहे आतमध्ये. काय निखिल, या इकडे पूजा चालू आहे. काय म्हणतो आलोक?
बरं आहे, ठीक.
निखिल चल बाळा.
चला या नंतर पाया पडायला.
अध्यक्ष, आमच्या मुंबई मंडळाच्या अध्यक्षांची गाडी आज इकडेच पार्किंग आहे, देवळात नाही. आणि पुढेच तिकडे चौगुले स्टॉप म्हणून आहे, एस टीने आला तर इथे पण उतरू शकता. आणि चौगुले स्टॉपवरून जवळ आहेत. हा गेट पाहू शकता तुम्ही, श्री देवी चौंडेश्वरी मंदिर. आमच्या मुंबई मंडळाचे अध्यक्ष श्याम सुंदर गाडी, नमस्कार. चला, या इकडे होटी वगैरे आहे, या इकडे पण होटीचं दुकान आहे. आणि हा असा मंदिराचा गेट. इकडे दुकानं लागतात आता. या इकडे भाजीचं दुकान पण आहे, या इकडे पण दुकान आहे. या इकडे नंतर दुपार नंतर फुल होईल. इकडे बचत गट खाजा आहे. इकडे पण होटीचं दुकान आहे. इकडे खाजा. हे आमच्या गावकऱ्यांच्या होटीचं दुकान आहे. अमर गाडी येवा. इकडे बाबलो. हा, मी काल रात्री. हा,
मी कंटाळलो.
इकडे पूजा चालू आहे मंदिरात. आता आतमध्ये जाऊया आणि देवीचं दर्शन घेऊया. याकडे छान अशी लाइटिंग आहे. याकडे पावती बुकचं टेबल आहे. प्रल्हाद गाडी आमचे बुवा. ओ बुवा नमस्कार.
आणि आता ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे. या इकडे पोथी वाचन चालू आहे. इकडे आमचे जया गावकर आणि दुसरे मोठे गावकर दीपक गावकर इकडे बसलेत. तुझं आतमध्ये काम आहे, इकडे काय? <laughs> आणि आता गर्दी चालू झाली आहे, दुपारनंतर फुल गर्दी होईल. आता गाराणे वगैरे चालू आहेत. मागे कसे जात मुंबई मंडळाचे सचिव बाळा गाडी, दिनेश गाडी. मागे जाऊया, पाठीमागे महाप्रसादाची तयारी चालू आहे. मुंबईवरून प्रमुख पाहुणे आलेले उत्तम गाडी, संदीप मुळम आणि या इकडे महाप्रसादाची जोरदार तयारी अध्यक्ष करतायत. आणि नेहमीचेच आपले काका. <laughs> इकडे महिला वर्ग जोरदार तयारी चालू आहे. महेंद्र गाडी <laughs>
काय तो नको लावू काय तुला फोन करतो तर फोनच नाही लागत.
कुठे? काल व्हॉट्सअपला आलेला मिस कॉल.
हो, लागत कुठच्या गाडी झाला?
मी दिवा.
आम्ही कुठल्या होता माहिती ए जा ते बघ, ए ते बघ पोहे.
हे नाश्ता बिष्टा काय आहे की? <laughs> नाश्ता कांदे पोहे हयत. बारा नंतर महाप्रसाद चालू आहे. काय आहे मेनू? मेनू. <laughs> जेव्हा जुनं मंदिर होतं ना तेव्हा या इकडे या इकडे पाठीमागे मंदिराच्या आवारातच जत्रा भरायची. आता हे मंदिर बांधल्यानंतर मंदिराच्या बाहेर जत्रा भरते, कारण इकडे फुल गर्दी पॅक होते. आता चार नंतर सगळे बाहेरून भाविक येतील, मुंबई, पुणा, गोवा, देवगड, वे-, राजापूर या साईडने, मालवण साईडने सगळे भाविक येतात. ते चार नंतर येतील संध्याकाळी. चार नंतर गर्दी वाढेल, चार नंतरच भरत ना जत्रा.
श्री चव्हाण सर हे जर यात्रेमध्ये उपस्थित असतील तर त्यांनी महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. सर्व भाविकांनी महाप्रसादाचा, सर्व व्यापाऱ्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे आणि इकडे महाप्रसादाचा भा-, भाविक लाभ घेत आहेत.
सर्वांना देव दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ना
सर्व व्यापाऱ्यांना देव दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व व्यापाऱ्यांचं या यात्रेमध्ये हार्दिक स्वागत. महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. आजच्या या महा दिवसाच्या महाप्रसादाचे पुरस्कर्ते आहेत ते गिर्ये हायस्कूलचे माजी शिक्षक.
तर यावर्षीच्या महाप्रसादाचे मानकरी होते ते आपल्या भाऊसाहेब लोकेगावकर विद्यालयाचे शिक्षक चव्हाण सर. तर यांचा मंडळाच्या वतीने श्रीफळ आणि शाल देऊन स्वागत करण्यात येत आहे.
पाचशे रुपये.
या इकडे महाप्रसादाचा लाभ घेत आहेत भाविक आणि आपले चौंडेश्वरी मंडळाचे कार्यकर्ते महाप्रसाद वाटप करतायत. हॅलो गिरकर, मग मी सकाळी तुम्हाला जे बोललो होतो, आपला जो एक युट्यूबर मित्र आहे देवगडवरून येणार आहे, तो आता आपल्या विनंतीला मान देऊन आलेला आहे आणि तो आता आपल्या चौंडेश्वरी देवीचा जत्रोत्सव शूट करण्यासाठी आलेला आहे. तर तो कोण मित्र होता तो त्याच्याशी तुम्हाला आता भेटून देतो. तर हाय ओमकार. तर हा ओमकार आहे, त्याचा चॅनलचं नाव आहे देवाचा गड देवगड.
नमस्कार.
आणि तुझा कॉन्टेंट काय आहे म्हणजे
अ, कोकणातली माहिती म्हणजे देवळाची म्हणा किंवा आपले जे होणारे सण आहेत वार्षिक, त्यांची माहिती मी अ, लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आणि माझे व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
त्याच्या चॅनल यूट्यूब चॅनलला नक्की एकदा व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडले तर सबस्क्रायबर करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर आता आम्ही बाकी अजून शूट करायचं आहे तर शूट करतो आणि नंतरच भेटतो तुम्हाला. या इथे चौंडेश्वरी देवीच्या बाजूलाच एक सतीदेवी मंदिर म्हणून आहे आणि याचे पुजारी आहेत फाळके बंधू म्हणून. इथे पण हा जास्त जत्रोत्सव असतो आपल्या देवीबरोबरच आणि हे इथे मंदिर आहे.
कुमार वर्ध उदय देवळेकर, देवळेकरवाडी एकशे एक रुपये अशी देणगी आलेली आहे.
इकडे इकडे आमच्या गाण्याचा खाजा, कुरमुऱ्याचे लाडू, गाण्याचा खाजा आणि आपला गणेश घाडी मालवणी खाजा.
सर्व देणगीदारांचा आम्ही देवस्थानाच्या वतीने मनपूर्वक आभारी आहोत.
हे कसले लाडू? शेंगदाणा, शेंगदाणा कुठचे लाडू. इकडे कडक बुंदी, इकडे मालवणी खाजा, या इकडे पण खाजा आहे. या साईडला पूर्ण भरली आहे जत्रा आता. इकडे सुरेश पाटील यांचे गिर्यातले फेमस वडापाव.
अरे कळतं माका रे, बरं मी मुद्दाम मॅडमला म्हणतो.
इकडे पण पाहू शकता मालवणी खाजा, आलेपाक. या इकडे आमचे संदीप पुजारे यांच्याकडे बघा मालवणी खाजा आहे, बंगाली खाजा आहे, चुरमुऱ्याचे लाडू आणि कडक बुंदी. आणि यांचा आपल्या गिर्ये कॅन्टीन इथे स्टॉल आहे, तुम्ही कधी पण विजिट करू शकता तिथे. संदीप पुजारे हे त्यांच्याकडे तुम्हाला नेहमी खाजा वगैरे भेटेल. अरे पुढे इकडे सगळे आईस्क्रीम वगैरे आहेत, प्लास्टिक, बाकी सगळं मालवणी खाजा वगैरे. या इकडे पण मालवणी खाजा आहे, या इकडे प्लास्टिक. आता हळूहळू गर्दी कमी होत चालली. तर मित्रांनो आता यात्रेची सांगता होत आहे आणि आता निशाणे वगैरे बाहेर पडली आहेत. आता निशाणे मंदिरामध्ये जातील आणि जत्रेची सांगता होईल, त्याच्यानंतर धुपारती होईल, त्याच्यानंतर चांगभलं होईल, मग जत्रा संपेल आपली. कारण रात्रीची जत्रा आपली भरवली जात नाही.
तर मित्रांनो आता जत्रेची सांगता झाली, चांग भलं वगैरे झालं आहे, दुपारच झाली, आरती झाली आणि गाराणं पण झालं. सो आता जत्रा संपलेली आहे. आमच्या इथे रात्रीची जत्रा भरवली नाही जात, फक्त सहा वाजेपर्यंत ही जत्रा असते आपली देवी चौंडेश्वरीची. सो आता जत्राची समाप्ती झाली. उद्या महाप्रसाद असेल पुन्हा, म्हणजे गावातील लोकांसाठी. सो आता आपण घरी चाललो. हे बघा एवढा खाजा वगैरे घेतलाय. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care. Baban Gurav आमचे फोनवर आहे सध्या.